के सन्मान में हर भारतीय मैदान में, एक दिवस त्यांच्यासाठी जे लढतात आपल्यासाठी. भारताच्या शक्तिशाली सैन्य दलाला नमन करण्यासाठी सोलापुरात काढण्यात आली तिरंगा रॅली. सोलापुरातील अशोक चौक येथून तिरंगा रॅलीला करण्यात आली होती सुरुवात. या रॅलीची सुरुवात सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आली. आमदार देवेंद्र कोठे, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यासह मोठ्या संख्येनं सोलापूरकर उपस्थित होते. यावेळी सोलापूरकरांनी हातात तिरंगा झेंडासह फलक घेतले होते.
भारत देशाच्या निरपराध अशा नागरिकावर ज्या अतिरेक्याने हल्ला केला, त्या अतिरेक्यांना पाकिस्तानमध्ये घुसून भारतीय सैनिकांनी मारलं, त्यांचे अतिरेकी तळ उद्ध्वस्त केले आणि जेव्हा वेळ पडली तेव्हा पाकिस्तानलाही धडा शिकवला. अशा पद्धतीचं अतुलनीय असं शौर्य भारतीय सेनेनं केलं. त्या भारतीय सेनेच्या पाठीशी अख्खा देश उभा आहे हे दाखवण्यासाठी आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली अख्ख्या जगानं बघितलं की भारत देशाला वर कुणी वाकड्या नजरेनं बघितलं तर भारत आता पूर्वीचा भारत राहिला नाही, आता मजबूत भारत आहे आणि तो अशा कुठल्याही शक्तीला धडा शिकवू शकतो, अशा पद्धतीची मेसेज आता जगाला गेलेला आहे. आणि या निमित्तानं हा देश एकत्र आहे, आम्ही सगळे एक आहोत, आम्ही भारतीय सैन्याच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत आणि भारतीय सैन्याचं मनोबल वाढवण्याचं काम या रॅलीच्या माध्यमातून आम्ही सगळेजण करतो.
या लोकांनी उदंड प्रतिसाद दिलाय, काय आवाहन केलं होतं लोकांना?
भारताच्या तिन्ही सैन्य दलाने जो कारवाईचं उत्तर पाकिस्तानला दिलं होतं, अतिरेक्यांचे सर्व हल्ले उद्ध्वस्त केले होते, त्यामुळे संपूर्ण देशातील नागरिकांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण होतं. सैन्याने, विशेषतः भारत सरकारने जे कारवाई केलेली आहे त्याच्याबद्दलचा समाधान सर्व देशातील नागरिकांना होता. विशेषतः ज्यांचा जीव पहलगामच्या हल्ल्यात गेला त्यांच्या कुटुंबियाला देखील अपेक्षा होती की आपल्या भारत सरकारने, आपल्या सैन्याने पाकिस्तानचा आणि अतिरेक्यांचा बदला घ्यावा. ती जी बदलाची भावना भारत सरकारने ठेवून पाकिस्तानवरती जोरदार हल्ला चढवत त्यांच्यावर मोठी कारवाई केली. त्याचा आनंद आणि त्यांचा सैन्य दलांचं आभार व्यक्त करण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी या तिरंगा यात्रेचं आयोजन केलं होतं. राजकारण विरहित राष्ट्रप्रेमा असलेले नागरिक, देशप्रेमी असलेल्या सर्व नागरिकांना यात सहभागी होण्याची विनंती केली होती. विशेषतः जे शैक्षणिक संस्था असतील, महाविद्यालय असतील, दवाखाने असतील, अशाही सर्व सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांनाही विनंती केली होतं की आपण सर्वांनी या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी व्हावं. आज सकाळी 10:30 वाजता या रॅलीला सुरुवात झाली. उत्स्फूर्तपणे लोक या ठिकाणी पदयात्रेत सहभागी झाले. ठिकठिकाणी लोकांनी तिरंगा झेंडे घेऊन या रॅलीला समर्थन करत देशाच्या सर्व सैन्य दलातील सैनिकांना आश्वासित केलं, ग्वाही दिली की आम्ही सगळे देशप्रेमी नागरिक तुमच्या सोबत आहोत म्हणून.
माजी खासदार आले, पण दोन आमदार आले भाजप.
त्यांनी आपण ही यात्रा केवळ एक दिवसाच्या नियोजनावरती केली होती. सर्वांना निमंत्रण देण्याचा प्रयत्न केला. पूर्वी मंडलनिहाय म्हणजे विधानसभा निहाय यात्रा आयोजन करण्याची सूचना प्रदेशाकडनं होते. ऐनवेळीच काल निरोप आला की 15, 16, 17 ह्या स्तरावरती शहर जिल्ह्याचं आयोजन शहरात व्हावं आणि नंतर 18, 19, 20 या 3 दिवसात तालुका स्तरावरती म्हणजे विधानसभा स्तरावरती व्हावं. निश्चित तेही आमदार महोदय त्यांच्या विधानसभा मतदारसंघात तिरंगा यात्रेचं आयोजन करतील हा विश्वास आहे.
एकीकडे विजयोत्सव.